नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर यावर्षी आमच्या मंदिराचा, दत्त मंदिर आहे आमचं, त्याचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन सोहळा होता. तर तो आम्ही कसा साजरा केला तेच सांगणारा हा विशेष व्लॉग. तर दरवर्षी आम्ही या कार्यक्रमासाठी आवर्जून येत असतो. आमचं लग्न झालं आहे तरीसुद्धा, आता लग्नाला सात वर्ष झाली तरीसुद्धा आम्ही येतो आहे, कारण की खूप मोठी फॅमिली अशी एकत्र येते, खूप मज्जा येते आणि एक ईश्वराची सेवा आपल्या हातून घडत असते. तर रात्री झोपायला आम्हाला म्हणजे सगळी तयारी करेपर्यंत रात्री एक ते दीड वाजलं आणि त्यानंतर सकाळी आम्ही सहा वाजता उठलो. उठल्यानंतर आंघोळीचा नंबरच लागत नव्हता, कारण की एवढे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत. तरी पण पटापट सगळं आवरून, मुलाचं वगैरे आवरून, घरातलं आवरून आम्ही पटापट मंदिरामध्ये आलो. साधारण मंदिरामध्ये येईपर्यंत साडेसात का आठ वाजले होते. आणि इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता जेवणाची तयारी सुरू झालेली होती. कोणी भाज्या चिरत होतं, कोणी च चहा बनवत होतं. तर अशा प्रकारे इथे जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला होता. हे सगळे जेंट्स मंडळी दिसतात तेच आमचे आमचे गुरुबंधूच आहेत. तर ते सगळे जेवणाला मदत करत असतात. एक आठवण म्हणूनसुद्धा आपण असे व्हिडिओ काढून ठेवू शकतो, खूप छान वाटतं नंतर बघण्यासाठी. तर मी जेव्हा व्हिडिओ काढते म्हटल्यावर त्यांनी लगेच मला असं भाताचा टोप ओपन करून दाखवला. त्याच्यानंतर इथे बघा डाळीचा टोप आहे, डाळ तयारसुद्धा झालेली होती ना. त्यानंतर मी तुम्हाला इथे ना आजूबाजूचा परिसर दाखवते. बघा केवढी मोठी पाण्याची टाकी आहे, तिथं टॉयलेट बाथरूम वगैरे आहे, हात धुवायला तिथे जागा आहे. इथे असा मंडप बांधलेला होता मंदिराच्या अगदी बाजूलाच. तर इथे सगळं जेवण वगैरे बनवण्याचं काम सुरू होतं. मग त्यानंतर पाण्याचे सुद्धा प्रॉब्लेम हल्ली गावीसुद्धा सुरू झालेले आहेत, त्याच्यामुळे जे आपले बाहेरून पाणी मागवलं होतं. त्यानंतर ॲक्च्युली मंदिरात बसायला पाहिजे, पण काय आहे ना, लहान मुलं बसायला मागत नाहीत, गरम होतं वगैरे त्यांना आणि कंटाळतात. तर मी थोडा वेळ विहंगला बसवलेलं माझ्यासोबत, पण तो राहायलाच कबूल नव्हता, म्हणून मग आम्ही बाहेर आलो. आणि इथेही आमचे जे काका आहेत ना, त्यांची एवढी गुरं आहेत बघा, गाई वगैरे, तर ते विहूला बघायचं होतं म्हणून त्याला ते दाखवण्यासाठी मी इथे घेऊन आले होती. इथे थोडंसं खेळल्यानंतर तो मला आमची मोठी आई आहे तर त्यांच्या घरी घेऊन गेला, तिकडे त्याला झोपाळ्यावर बसायचं होतं, त्याच्यामुळे ना इथे आम्ही मी त्याला इथे खेळायला घेऊन आले. तर ॲक्च्युली कार्यक्रम मंदिराचा होता, पण मला मंदिरामध्ये खूप कमी जायला भेटलं. म्हणजे जे तसे मंदिरामध्ये जेव्हा हे जे मी करत होती ना, त्याच्यासोबत खेळत होती, तेव्हा मंदिरामध्ये होम हवन चालू होतं, तर तोपर्यंत तर मी काय मंदिरात गेली नाही. पण त्याच्यानंतर होम हवन झाल्यानंतर आरती झाली, तर आरतीला वगैरे गेले होते. विहूला जबरदस्ती बसवलं तिकडे.
त्याच्यानंतर हवनकुंडाच्या पाया पडायचं होतं. इथे कलश स्थापन वगैरे केलं, पूजा जिथे झालेली तर तिथे पाया पडायचं होतं. गुरुबंधू आमचे जे आहेत, आमचे जे स्वामी आहेत, तर त्यांच्या पाया पडायचं होतं. त्याच्यामुळे मग मी विला इथे जबरदस्ती घेऊन आले. आई पण इथे आली होती बघा, मी त्याला पाया पडायला घेऊन जाते. त्यानंतर मेन मंदिरात येऊन आम्ही पाया पडलो, विहंगलाही पाया पडायला लावलं. त्यानंतर इथे स्वामींचं प्रवचन झालं आणि त्याच्यानंतर जे आपल्या इकडे उपस्थित होते गुरुबंधू वगैरे लांबून लांबून आलेले, तर त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर तो एक कार्यक्रम इथे झाला. त्याच्यानंतर कोणी कोणी मंदिरासाठी काय काय भेटवस्तू दिल्या, काय देणगी दिली, तर त्याचंही वाचन करण्यात आलं. तर असा अगदी साध्या पद्धतीने, अगदी कुठलाही गाजावाजा नाही, जास्त मोठमोठे लाऊडस्पीकर वगैरे नाही आणि अगदी साध्या पद्धतीने आम्ही हा वर्धापन दिन दरवर्षी साजरा करतो. तर खूप छान वाटतं. हे माझे जे माईक घेऊन आता आहेत ना ते पप्पा आहेत, तर ते सूत्रसंचालन असतं ते दरवर्षी आमचे पप्पाच करतात. तर तो एक अभिमान वाटतो त्यांच्याबद्दल की खूप छान पद्धतीने पूर्ण कार्यक्रम हा सगळीच जणं मिळून छान हँडल करतात. तुम्ही बघू शकता सभामंडप केवढा भरलेला आहे. आणि कसं आहे ना, मे महिन्याचा मे महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लग्नसुद्धा असतात, त्याच्यामुळे लोकांची उपस्थिती ही कमी असते. मग पण ठीक आहे, जेवढे आहेत ते अगदी आवर्जून येतात. त्याच्यानंतर बघा रात्री सगळे प्रोग्राम झाल्यानंतर दुपारी सगळेजण आपापल्या घरी गेले आणि रात्री गावातले जे भजन मंडळ असतं तर ते इथे छान भजन सादर करतात. तर भज काही जे म्हणजे आहेत माझ्याकडे व्हिडिओ क्लिप, तर ते मी नंतर तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओ थ्रू शेअर करेन. तर ह्या कार्यक्रमासाठी म्हणून बरेच जण असे एकत्र येतात, सगळी म्हणजे फॅमिली, म्हणजे आत्या, आत्याची मुलगी, काकाची मुलं, त्यांची मुलं, तर अशी खूप मोठी फॅमिली एकत्र येते आणि सगळे खूप छान एन्जॉय करतात. तर दुसऱ्या दिवशी सगळ्यांना जायचं असतं, म्हणून मग आम्ही रात्री ना इथे गप्पा मारत बसलो होतो. तर आमच्यामध्ये सगळ्यात आता वयस्कर आमची आत्याच आहे. तर ती ना लहानपणी खूप छान छान गोष्टी सांगायची, गाणी गायची, कोडी सांगायची. तर तेच म्हटलं चला गप म्हणजे मोबाईल वगैरे घेण्यापेक्षा आणि इतर गप्पा मारण्यापेक्षा आम्ही आत्याला सांगितलं की तू लहानपणीच्या गोष्टी सांग वगैरे परत. तर ती छान छान गोष्टी सांगत होती, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शॉर्ट व्हिडिओ थ्रू. तर त्या तो ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद.